विकासाचे वारकरीजनतेचे सेवेकरीवाघोली तालुका धामणगाव रेल्वे येथे 20 लक्ष रुपयांच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या पांदण भूमिपूजन संपन्न. धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसड यांच्या प्रयत्नातून वाघोली तालुका धामणगाव रेल्वे येथे विकास कामांचं भूमिपूजन व लोकार्पण सोहळा डॉक्टर अर्चनाताई अडसड रोठे आका यांच्या उपस्थितीत व गावातील ज्येष्ठ नागरिक, शेतकरी बांधव, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व गावकऱ्यांच्या हस्ते संपन्न झाला. कामाचे नाव: गावठाण ते हिंगणगाव पांदन रस्ता खडीकरण करणे, किंमत 20 लक्ष रुपये. शुभकरणजी कांकरिया ते प्रशांतजी महाजन यांच्या शेतापर्यंत पांदन रस्ता खडीकरण करणे, किंमत 20 लक्ष रुपये. किशोरजी राठी ते मोहाडी पांदन रस्ता खडीकरण करणे, किंमत 20 लक्ष रुपये. CT India News साठी प्रतिनिधी अनिल एन शर्मा, तालुका प्रतिनिधी, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.